जय श्रीकृष्ण. आज सकाळी सकाळी चहासोबत अशी खावाशी वाटली खारी, पण खारी घरामध्ये नव्हती. म्हटलं चला मग बनवूया आपण. मग त्यासाठी मी काय केलं, इथे एक वाटी मोठी वाटी मैदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी चिरे आणि दोन चमचे ते तूप घेतलं आणि ते छान असं मिक्स करून घेतल्यानंतर पाणी टाकून त्यावरती छान त्याचा सॉफ्ट डो बनवून घेतला. आता ही जी खारी आहे ती बाहेरच्यापेक्षा एकदम कुरकुरीत बनते आणि वरतून छान तूप लावून त्याला झाकून ठेवलं आणि एक साटा बनवून घेतला. त्यासाठी मी एका वाटीमध्ये एक वाटी मैदा घेतला, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतला आणि दोन चमचे तूप घेतलं. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. आता हा साटा आपल्याला प्रत्येक याच्यावर लेअरवर लावावा लागतो पोळीला. मग हा छान मिक्स करून घेतल्यानंतर आपण जो सॉफ्ट डो बनवला होता त्याचे चार असे छान लाट्या बनवल्या मी चाकूच्या साहाय्याने, त्याचे चार शेप बनवले आणि एक लाटी घेऊन त्याला गोल करून त्याची कोलपाटावर छान एक पोळी बनवून घेतली. मोठ्या आकाराची पोळी, पातळ पोळी बनवून घेतली. अशा पद्धतीने मी सगळ्या पोळ्या बनवून घेतल्या आणि एक पोळी घेऊन त्यावर तो आपण जो साटा बनवला होता तो साटा लावला. आता ही जिरा खारी खूप कुरकुरीत लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. बाहेरच्या खाण्यापेक्षा ही घरी करून बघा. आणि छान एकावर एक सगळ्या मी पोळ्या ठेवून दिल्या. प्रत्येक पोळी ठेवत असताना त्याच्यावर आपण जो साटा बनवलेला आहे तो प्रत्येक वेळेस लावायचा, कारण काय होतं त्यांना लेअर खूप छान येतात आणि खुसखुशीत बनते. अशा पद्धतीने सगळ्या पोळ्या ठेवल्यानंतर आपण त्याची एक फोल्ड फोल्ड करायची. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने फोल्ड बनवायची त्याची आणि त्याच्यावर पण साटा लावून परत एक फोल्ड बनवायची. अशा पद्धतीने परत त्याला दोन तीन फोल्ड द्यायचे आणि थोडंसं प्रेस करून त्याची परत एक पोळी लाटायची. अशा पद्धतीने मी त्याची सगळी पोळी लाटून घेतली आणि एक चाकूच्या साहाय्याने त्याला अशा उभ्या लायनिंग दिल्या. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि इतर सगळ्यांना शेअर करायला विसरू नका. आणि परत आडव्या लायनिंग दिल्या मी त्याला, मग त्याला स्क्वेअर शेप येतो. आणि तेल मीडियम गरम असलं तेव्हाच आपल्या हे ज्या खारी आहे हे त्याच्यामध्ये सोडून द्यायचे. एकदम गरम तेलामध्ये टाकायचे आणि गरम तेलामध्ये जर टाकल्या तर त्या त्याला लेअर आणि खुसखुशीत त्या होणार नाही. बघू शकता तुम्ही आता याला छान लेअर सुटल्या आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या. आता मी ह्या गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर बाहेर काढून घेतल्या आणि तुम्ही आता याचा आवाज ऐकू शकता किती छान आवाज येतो तो. आणि मग मस्त कडक असा अद्रक विलायची टाकून चहा केला आणि मस्त सगळ्यांनी खारी एन्जॉय केली. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला आणि इतर सगळ्यांना शेअर करायला विसरू नका. Thank you.